कृष्ण हरी. सर्व भाविक भक्तांना सूचित करण्यात येते की प्रतिवर्षाप्रमाणे स्वर अलंकार प्रस्तुत अवघा रंग एक झाला सुरेल अभंग व भक्तिगीतांचा कार्यक्रम आम्ही प्रतिवर्षी घेत असतो. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आपल्या दक्षिण विभागाचे आदरणीय आमदार मोहन अण्णा हंबर्डे साहेब हे उद्घाटक म्हणून
येणार.
येणार आहेत. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या ग्रामीण पोलीस स्टेशन निरीक्षक आदरणीय NS Ailane साहेब हे सुद्धा उपस्थित राहणारे आहेत. आणि आम्ही या ठिकाणी प्रतिवर्षी अतिशय सुप्रसिद्ध असणारे कलावंत या भक्ती गीतांच्या कार्यक्रमासाठी आम्ही निमंत्रित करतो, त्यांना संधी देतो. तर या आयोजक या नात्याने मी या ठिकाणी सहभागी कलावंताचं नाव सांगतो. आदरणीय महेश जैन सुप्रसिद्ध गायक, संतोष देशमुख तबलावादक आहेत. आम्हाला नेहमी या ठिकाणी सौजन्य लाभते ताई पाठक सेवानिवृत्त तहसीलदार, तसेच आम्हाला नेहमीचं मार्गदर्शन लाभणारे Ekvrutta चॅनलचे आदरणीय डिगा पाटील सर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून संजय देशपांडे सर, उत्कृष्ट निवेदक म्हणून मुरलीधर हंबर्डे, उत्कृष्ट सिद्ध गायिका रागेश्री जोशी, निवेदिता जोशी गायिका, चंद्रशेखर महाराज काळेकर हरिभक्तपरायण, तसेच साहेबराव कांबळे ऑर्गनवादक म्हणून काम करणार आहेत. स्वप्नील स्वामी ॲक्टोपॅड, वैभव येवले मृदुंगवादक. तसेच या ठिकाणी आम्ही लाईव्ह यूट्यूब चॅनलसाठी राजेश पाटील जाधव पांगरीकर यांना निमंत्रित केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी सूरज पंडित हे साऊंड इंजिनियर म्हणून काम करणार आहेत. या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे विश्वस्त आदरणीय जिंदमार साहेब, तसेच आमचे बालाजी टेंट हाऊस या ठिकाणी विशेष त्यांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. तरी सगळ्यांना नम्र विनंती आहे, ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
कृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, मी गायक महेश जैन. स्वर अलंकार प्रस्तुत अवघा रंग एक झाला. दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशीच्या निमित्ताने आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्व सिडको हडकोतील सर्व विभागातील भाविक भक्तांसाठी भक्तिसंध्येचं आयोजन करण्यात येत असते आणि याही वर्षी या भक्तिसंध्येचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आवर्जून विनंती आहे, आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहायचं आहे आणि या भक्तिसंध्येचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. स्थळ आहे क्रांती चौक, सिडको. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. नमस्कार, मी रागेश्री जोशी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वर अलंकार प्रस्तुत अवघा रंग एक झाला हा आषाढी एकादशीच्या निमित्ताने कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे.
हा भक्ती संगीताचा कार्यक्रम वेगवेगळ्या गीतांच्या माध्यमातून आपल्या मनोरंजन करण्याच्या हेतूने राबवलेला आहे. कार्यक्रमाचं ठिकाण आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, सिडको, नांदेड. नांदेडच्या सर्व स्थानिक कलावंतांकडून सर्व श्रोत्यांसाठी ही मेजवानी आहे. या कार्यक्रमाचा आस्वाद आपल्याला आवर्जून घ्यायचा आहे. धन्यवाद.